या तीन लोकांच्या घरात देवी लक्ष्मी कायम वास करते. तुम्ही जर या प्रकारामध्ये मोडत असाल तर तुम्ही खूप भाग्यशाली आहात आणि तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा सदैव असते. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी दररोज नवनवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आचार्य चाणक्य सांगतात की देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शांती, सकारात्मक ऊर्जा आणि व्यक्तीचं गुण हे भव्य विधींपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. आचार्य चाणक्य हे भारतीय इतिहासातील महान विद्वान आणि अर्थशास्त्रज्ञांपैकी एक मानले जातात. त्यांनी लिहिलेली चाणक्य नीती जीवनाच्या प्रत्येक पैलूंशी संबंधित महत्त्वाची तत्त्वे सांगते, ज्यांचं पालन केल्यानं यश, आदर आणि समृद्धी मिळू शकते. चाणक्य यांच्या मते ज्या घरात ज्ञानी, सद्गुणी आणि सक्षम व्यक्तींचा आदर केला जातो तिथं कधीही संपत्तीची कमतरता नसते. जे इतरांच्या सद्गुणांची कदर करतात ते स्वाभाविकच नम्र, उदार आणि धार्मिक असतात. अशा घरांची ऊर्जा इतकी सकारात्मक असते की देवी लक्ष्मी स्वतः तिथं वास करते. चाणक्य स्पष्ट करतात की लक्ष्मी अशा ठिकाणाहून लगेच निघून जाते जिथं दररोज वाद, मतभेद, संघर्ष किंवा घरगुती त्रास होतात. अशा घरांमध्ये आर्थिक अडचणी, अडथळे आणि मानसिक ताण येतो. याउलट ज्या कुटुंबात परस्पर आदर, एकता आणि समजूतदारपणा असतो तिथं समृद्धी नैसर्गिकरित्या वाढते. अशा घरांमध्ये आनंद आणि संपत्ती दोघंही दीर्घकाळ टिकते. चाणक्य नीतीमध्ये अन्नाला देवता मानलं जातं. ज्या घरात अन्नाचा आदर केला जातो, वाया जात नाही आणि जेवताना कृतज्ञतेची भावना राखली जाते ते घर नेहमीच समृद्ध असतं. अन्नाचा आदर करणारी कुटुंब सातत्यानं मजबूत व्यवसाय, रोजगार आणि आर्थिक कल्याण पाहतात. अशा घरांना कधीही उपासमार किंवा आर्थिक टंचाईचा सामना करावा लागत नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. याबाबतीत आपले काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.